नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे काल पंजाबमधल्या जलंधरमध्ये असलेल्या आदमपूर हा जो आपल्या एअरफोर्सचा बेस आहे इथं गेलते. इथं जाऊन ते आपले सर्व एअरफोर्सचे जे सैनिक होते सगळ्यांना भेटले, त्यांनी सगळ्यांना मोटिवेट केलं, सगळ्यांचं अभिनंदन केलं. हे एकीकडं घडत असताना दुसरीकडं मध्य प्रदेशमधला एक माजी मंत्री विजय शहा याने एक स्टेटमेंट दिलं. आपल्या ज्या कर्नल sofia qurasi होत्या की ज्यांनी या संपूर्ण घटनाक्रम जे होतं, जे 3 दिवस जे टेन्शनचे होते, या सर्व गोष्टीची ब्रीफिंग सबंध देशाला दिली आणि सबंध देशभरामध्ये ते व्हायरल आणि एक यूथ आयकॉन आणि एक मोटिवेशन म्हणून त्या एक उभ्या राहिल्या देशासमोर. तर त्या ज्या मॅडम sofia qurasi कर्नल ज्या आहेत यांच्याबद्दल या माणसाने एक स्टेटमेंट दिलं की पहलगावमध्ये जो अटॅक झाला होता तो अटॅक करणारे एक विशिष्ट धर्माचे होते. आणि यांनी असं स्टेटमेंट दिलं, हे म्हणला की आम्ही ज्यांनी त्या लोकांना मारलं, जे त्या धर्माचे लोक होते, आम्ही त्यांच्या धर्माच्या महिलेकडून त्यांचा आम्ही खात्मा करून घेतला. तो हिंदीमध्ये बोलला, मी तुम्हाला ट्रान्सलेट करून सांगतोय मराठीमध्ये जसं जमन तसं. मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की हा जो माइंडसेट आहे ना की आर्म फोर्सेसबद्दल वाचाळ वीरासारखं काहीही बोलायचं, हां, म्हणजे इथं Indian army आहे म्हणून हे बोलतात, म्हणून यांची हिंमत वाढते. आपल्याकडे डेमोक्रेसी ना. पण जर तुम्ही चायनामध्ये गेला, इवन pakistan मध्ये गेला, pakistan मध्ये तर अशी परिस्थिती आहे की pakistan आर्मीच्या विरोधामध्ये जाणाऱ्यांना पाकिस्तानी लोक म्हणजे Pakistani army म्हणजे तो देशाचा प्रधानमंत्री असला तरी त्याला उलटा लटकवलं जातं. याचं उदाहरण म्हणजे जियाउल हक, त्याला मारण्याचा प्रयत्न होतो. याचं उदाहरण म्हणजे लियाकत अली, बेनझीर भुट्टो आणि असे कितीतरी नाव आहेत. म्हणजे इम्रान खानवरती 3 वर्षापूर्वी लाहोरमध्ये एका रॅलीच्या दरम्यान, एका रोड शोच्या दरम्यान त्याच्यावरती गोळी चालवण्यात आली होती पाकिस्तानी आर्मीकडून. चीनमध्ये गेला तर तो माणूस सापडत नाही. नॉर्थ कोरियामध्ये जर आर्मीच्या विरोधामध्ये किंवा आर्मीच्या एखाद्या ऑफिशियलच्या विरोधामध्ये जर एखादी गोष्ट बोललं तर त्याचं अख्खं परिवार आयुष्यभरासाठी तुरुंगामध्ये जातं. बाकीच्या जगातल्या बहुतांश देशामध्ये हीच परिस्थिती. पण आपल्याकडं हे जे वाचाळ वीर आहे हे भावनेच्या याच्यामध्ये काहीही बोलतं. हां, तुम्ही बघितलं असेल की बालाकोट ज्यावेळेस स्ट्राईक झाली त्यावेळेस अशीच काही गँगने आर्मीकडून पुरावा मागितला होता. आर्मी म्हणजे एक ऑथोराइज बॉडी आणि यांचं जे राजकारण जे आहे ना, यांच्या राजकारणामध्ये या लोकांनी आर्म फोर्सेसला तरी घेऊ नये.
यांना यांचं politics करायचं करू द्या, कारण ह्या देशाचा जर मी म्हणतो बॅकबोन जर कुठली असेल तर ती आर्मी आहे. ह्या देशामध्ये डेमोक्रेसी टिकून आहे, या देशामध्ये लोकतंत्र आहे, याचं कारण म्हणजे इंडियन आर्म फोर्सेस. आणि sofia qurasi मॅडम यांचा यांनी धर्म काढला. सगळ्यात आधी एखाद्या सैनिकासाठी सगळ्यात आधी देश असतो, त्याच्यानंतर बाकीचे रिलिजन असतात. आपण काय Pakistani army नाही आहे, ती तयार झाली कलम्यावरती आर्मी पाकिस्तानची. तुम्ही बघितलं असेल की पाकिस्तानचा आर्मी जनरल जो Asim Munir आहे त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला काही दिवसांपूर्वी, तो काही नवीन कॅडेट जे असतात त्यांच्याबरोबर बोलत होता. तर तो जनरल कमी मिलिटरीचा आणि एखादा टेररिस्ट, आतंकवादी, जिहादी मौलाना जास्त वाटत होता ते पाकिस्तानमध्ये. किंवा चायनासारखं पण नाही आहे की एखाद्या पार्टीची आपली कम्युनिस्ट पार्टीची आर्मी असं नाही ना. आपली आर्मी जी आहे ही सर्व घटकांचं प्रतिनिधित्व करते, सर्व धर्माचं प्रतिनिधित्व करते. त्यामुळं काही लोकांनी एक ठराविक गोष्टीत त्यांना अडकू नये, ती देशाची आर्मी. आणि sofia qurasi ज्या मॅडम आहेत, कर्नल sofia qurasi, ह्या धर्माच्या वरती आहे. त्यांचं जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे या मातृभूमीसाठी आहे, या देशाच्या सार्वभौमत्वासाठी आहे. आणि ह्या जो विजय शाह आहे हा माजी मंत्री भारतीय जनता पार्टीचा मध्य प्रदेशमधला, ह्या वाचाळकरांनी जे स्टेटमेंट दिलं आहे ना, तर याला एक गोष्ट माहिती नाही आहे की हिंदू बहुल असणाऱ्या भारतामध्ये आत्तापर्यंतचं सगळ्यात मोठं मिलिटरी ऑपरेशन जर कुठलं असेल तर ते 1971चं वॉर, की ज्याच्यामध्ये पाकिस्तानचे दोन तुकडे झाले, बांगलादेशचा निर्मिती झाली. ते जे युद्ध होतं ना, ते युद्ध लीड कोण करत होतं माहिती तुम्हाला? ते करत होते सॅम माणेकशॉ. हे सॅम माणेकशॉ कोण होते? हे होते पारसी. हिंदू बहुल असणाऱ्या देशाचा मिलिटरीचा टॉपचा ऑफिसर जो आहे, हा फील्ड मार्शल, तो एक पारसी होता. मायक्रो मायनॉरिटी, म्हणजे मायनॉरिटी पण नाही, मायक्रो मायनॉरिटी. त्यानंतर ते ऑपरेशन जे लीड केलं ते होते जनरल जेकब. जनरल जेकब कोण होते? ते होते यहुदी, ज्यू. ती सुद्धा भारतातली मायक्रो मायनॉरिटी, म्हणजे महाराष्ट्र गुजरात या एक दोन जिल्ह्यामध्ये ज्यू लोक सापडतील तुम्हाला. महाराष्ट्रात बेनी इस्रायल आणि काही बगदादी इस्रायल जे गुजरातच्या काही छोटे सुरत, जामनगर, भावनगर यासारख्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला भेटते. त्यांनी नेतृत्व केलं ह्या संपूर्ण ऑपरेशनचं जे बांगलादेशमध्ये सुरू होतं. एक पारसी आणि एक ज्यू. दुसरीकडं 65च्या लढाईमध्ये मित्रांनो वीर अब्दुल हमीद, की ज्यांनी अमेरिकन पॅटन टँक, जे पाकिस्तानकडे अमेरिकन पॅटन टँक होते, हे पॅटन टँक एका जीपवर असलेल्या RPGने उडवले. वीर अब्दुल हमीद त्यांचं म्हणजे त्यांनी धर्म नाही बघितला, त्यांनी आधी देश बघितला. त्यानंतर आज आपण जी न्यूक्लिअर पॉवर आहोत, आज आपल्याकडे न्यूक्लिअर बटन आहे. तुम्ही विचार करा, जर आपण न्यूक्लिअर बटन आपल्याकडे नसतं आणि जर pakistan जर न्यूक्लिअर पॉवर असता तर आपली काय परिस्थिती झाली असती. आपण जे न्यूक्लिअर पॉवर आहोत त्याच्यामागं सर्वात मोठं क्रेडिट जे आहे हे APJ Abdul Kalam साहेबांचं. आणि सबंध देश त्यांच्यावरती प्रचंड प्रेम करतो, त्यांना राष्ट्रपती आपल्या देशाचं केलं. या लोकांचं खूप योगदान आहे. मग धर्माच्या वरती एक व्यक्ती म्हणून किंवा एक देश म्हणून आणि देशाचं आपलं देशासाठी आपण जे देणं लागतो ते म्हणून हे जे पुढारी आहेत ना, यांना जे राजकारण करायचं यांनी राजकारण करा, पण यांनी आर्म फोर्सेसबद्दल राजकारण करू नये. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की ही सर्व ऑपरेशन चालू होतं तर आपल्या महाराष्ट्रातले सुद्धा काही नेते, हां म्हणजे एक विजय वडेट्टीवार असतील किंवा अजून काँग्रेस पार्टीचे नेते आहेत अजय राय, मल्लिकार्जुन खडगे, सत्यपाल मलिक, यांची जी व्हिडिओ, यांनी जी बाईट दिली त्या गव्हर्नमेंटच्या विरोधामध्ये किंवा आर्म फोर्सेसच्या विरोधामध्ये, त्या बाईट ज्या होत्या ह्या पाकिस्तानच्या DG ISPRनी त्या त्यांच्या इंटरनॅशनल मीडियाला दाखवल्या की त्यांचा प्रोपोगंडा, चुकीचा प्रोपोगंडा पाकिस्तानचा पसरवण्यासाठी अशा पद्धतीचा हा वापर होतो. म्हणजे यांनी यांच्या राजकारणासाठी हे देशाचं जे डिग्निटी आहे, देशाचं जे सार्वभौमत्व आहे, हे लोक हे धोक्यात घालत आहेत. दुसरीकडं 22 एप्रिलपासून 7 एप्रिलपर्यंत स्ट्राईक ज्यावेळेस होत होती तर किती लोकांनी गव्हर्नमेंटला क्रिटिसाइज केलं, कशाची वाट बघताय, काय करताय, कशाची वाट बघताय, कशाची वाट बघताय. मित्रांनो, कुठलंही मिलिटरी ऑपरेशन करण्यासाठी वेळ लागतो, तयारी करावी लागते. आज तुम्ही बघा, ज्या वेळेस 7 मेला पाकिस्तानमधला सगळ्यात भयानक स्ट्राईक जी कुठं झाली असेल तर ती 7 मेला आतापर्यंतच्या इतिहासामध्ये झाली पाकिस्तानमध्ये. मग ती उरी, बालाकोट याच्यापेक्षा 10 पटीने भयंकर ही स्ट्राईक होती की डायरेक्ट आपण पाकिस्तानी टेरर आउटफिटवरती आपण अटॅक केला होता आणि त्याच्यामध्ये आपण पूर्ण आपल्याला सक्सेस भेटला. फक्त 2 जण अजून मेले असते, हाफिज सईद आणि मौलाना मसूद अझहर, तर आणखी आपल्याला आणखी म्हणजे सुवर्ण अक्षरामध्ये ही स्ट्राईक लिहिली गेली असती. ते असो, पण खूप चांगलं काम होतं. त्यानंतर pakistan रिटॅलिएट करणार हे भारताला माहीत होतं, त्यासाठी तयारी करणं गरजेची होती. मग एअर डिफेन्स सिस्टीम असतील, ड्रोनसाठी वेगळी सिस्टीम असेल, क्रॉस बॉर्डर फायरिंगसाठी, शेलिंगसाठी जम्मू रिजनमध्ये किंवा आपल्या बॉर्डरच्या स्टेटमध्ये तयारी करणं असो किंवा तिथल्या लोकांची ब्रिफिंग असो, पोलिसांबरोबर चर्चा असो, तिथल्या मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा असो, स्थानिक प्रशासनाबरोबर चर्चा असो, मग ती महानगरपालिका असो, दवाखाने असो, या सगळ्या गोष्टीची तयारी करायला वेळ लागतो.
आणि तो वेळ सरकारने घेतला, आर्म फोर्सेसने घेतला आणि त्यानंतरचा रिझल्ट तुम्हाला सगळ्यांना माहिती. की 3 दिवसात pakistan चा अख्खा चकनाचूर करून टाकला आपण. 11 एअरबेस, 11 एअरबेस म्हणजे त्यांचा नूर खान एअरबेस अत्यंत महत्त्वाचा, तो आपण उद्ध्वस्त करून टाकला. ही किती मोठी अचिव्हमेंट एअरफोर्सची आणि आर्म फोर्सेसची. आणि हे लोक राजकारण करत होते की कधी करणार, कधी करणार, कधी करणार. रोज सकाळी टीव्हीवरती येऊन लोकांना, सामान्य लोकांना भ्रमित करत होते यांच्या politics साठी. हां, पहिली गोष्ट मित्रांनो, ज्यावेळेस अशा पद्धतीच्या गोष्टी होतात तर सर्व लोकांनी सरकारच्या मागे उभं राहायला पाहिजे. काँग्रेस पार्टीने स्टेटमेंट तर दिलं की आम्ही सरकारबरोबर आहोत, पण काँग्रेस पार्टीचे काही नेते वाचाळवीर जे स्टेटमेंट देत होते त्याचा जो वापर, आता ते कुठल्या याने देत होते ते आपल्याला माहिती नाही, पण त्याचा फायदा हा pakistan ला नक्की झाला. कारण DG ISPRच्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही त्या बाईट लाईव्ह बघितल्या, आम्ही त्या बाईट लाईव्ह बघितल्या. हां, त्यानंतर मित्रांनो, ह्या सर्व घटनाक्रमामध्ये एका माणसाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, ते म्हणजे असदुद्दीन ओवैसी. म्हणजे pakistan ने जो नंतर नंतर एक डर्टी गेम खेळायला चालू केलं होतं की हे जे युद्ध आहे india आणि pakistan चं जे सर्व जे 2-3 दिवस चालू होतं, याला त्यांनी रिलिजनचं नाव देण्याचा प्रयत्न केला. रिलिजनचा अँगल की जो नेहमी pakistan करत असतो, की pakistan ला असं वाटलं की आपण जर रिलिजनचा याला अँगल दिला तर सौदी अरेबियन सबंध मुस्लिम उम्मा आमच्या मागं उभा राहील, असा त्याचा समज होता. पण हा जो नेरेटिव्ह हाणून कुणी पाडला असेल तर ते खासदार असदुद्दीन ओवैसी. अत्यंत उत्तम काम केलं त्यांनी. ते पहिल्या दिवसापासून आर्म फोर्सेसच्या मागं उभे राहिले. त्यानंतर विक्रम मिस्री साहेबांचं ज्यावेळेस ट्विटर हँडल, त्यावेळेस विक्रम मिस्री साहेबांवरती कॉन्ट्रोवर्सी झाली, तिथं सुद्धा ते विक्रम मिस्री जे आपले परराष्ट्र सचिव आहे त्यांच्या मागं भक्कमपणे उभे राहिले. त्यांच्या मागं विक्रम मिस्री साहेबांमागं तर संबंध देश उभा होता. थोडे ते आपण म्हणतो ना मिठातले खडे सोडता सबंध देश त्यांच्या मागं उभा होता. आणि असदुद्दीन ओवैसी साहेबांनी जी भूमिका घेतली त्यामुळे pakistan चा अख्खा नेरेटिव्ह त्यांनी ध्वस्त करून टाकला की तो रिलिजियस अँगल देण्याचा प्रयत्न केला. हे नंतर नंतर सांगितलं गेलं त्यांच्याकडून की POKमध्ये आपण मशिदींना हिट केलं, आपण इकडे हिट केलं, आपण तिकडे हिट केलं, आपण फक्त टेरर आउटफिट होते तिथे हिट केलं. Indian army नी सिव्हिलियन पॉप्युलेशनवरती एक गोळा नाही चालवला. हां, pakistan सारखं नाही केलं. जसं pakistan आपल्या पंजाबमध्ये जलंधर, अमृतसर, पठाणकोट, अवंतीपुरा यासारख्या सेक्टरमध्ये जे सांबा, जम्मू सिव्हिलियनवरती गोळीबार करत होतं, तसं त्यांनी केलं नाही Indian army नी. आणि हा नेरेटिव्ह ध्वस्त करण्याचं खूप गरजेचं होतं. याच्यासाठी एक मुसलमानांचा म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, एक प्रगल्भ असा नेता की जो शिकलेला नेता, यांनी समोर येणं खूप गरजेचं होतं आणि त्यांनी ते केलं. ते देशासमोर उभे राहिले. त्यांचे आणि भारतीय जनता पार्टी किंवा सरकारबरोबर त्यांचे पॉलिटिकल डिफरन्सेस असतील, असंख्य असे मुद्दे आहेत आणि ते राहतील. डेमोक्रेसी आहे, लोकशाही. पण त्यांनी वेळेला ते सरकारच्या मागं उभे राहिले. त्यांनी नरेंद्र मोदी यांना पूर्ण पाठिंबा दिला.
त्यानंतर सरकारने सुद्धा त्यांच्याबरोबर कॉर्डिनेशन केलं. म्हणजे एक पत्रकार परिषदेमध्ये, तर लाईव्ह पत्रकार परिषदेमध्ये गृहमंत्री अमित शाह यांनी त्यांना फोन केला. म्हणजे इथून आपल्याला सरकारचं पण कळतं की सरकार सगळ्यांना कसं काय बरोबर घेऊन गेलं या सर्व प्रकरणामध्ये. कारण असदुद्दीन ओवैसी मला वाटतं एकच खासदार आहे त्यांचा स्वतः. एक खासदार असलेल्या माणसाला त्यांनी जे सर्व ऑल पार्टी मीटिंग होती याचं आमंत्रण दिलं. याच्यावरून सरकारचं पण आपल्याला कळतं की सरकारने सबंध राजकीय मतभेद विसरून सगळ्यांना बरोबर घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि यामध्ये असदुद्दीन ओवैसी यांचं कौतुक करावं तेवढं थोडं, की त्यांनी ज्या पद्धतीने त्यांनी म्हणजे त्यांनी तर सपोर्ट तर गव्हर्नमेंटला केला, पण त्यानंतर त्यांनी एक मोठं काम केलं, तो म्हणजे पाकिस्तानने जो नॅरेटिव्ह एक धार्मिक अँगल देण्याचा या सर्व गोष्टीला प्रयत्न केला होता आणि त्यांचं तेच होतं, त्यांना तेच वाटत होतं. म्हणजे काश्मीरमध्ये जो हल्ला झाला आणि जे धर्म विसरून लोकांना मारले, अत्यंत चुकीची गोष्ट. आणि त्यानंतर पाकिस्तानचं डोक्यात काय होतं की भारतामध्ये सिव्हिल वॉर, म्हणजे मायनॉरिटीमध्ये आणि बहुसंख्यक समाजामध्ये म्हणजे हिंदू मुसलमान यांच्यामध्ये वाद लावायचा आणि त्यानंतर आपण त्या आग जी लागेल त्याच्यावरती आपण आपल्या भाकरी भाजून घ्यायचा, हे उद्दिष्ट पाकिस्तानचं होतं. आणि ते हाणून पाडलं सरकारने, असदुद्दीन ओवैसी यांच्यासारख्या लोकांनी, की ते आपल्या आर्म फोर्सेसच्या मागं उभे राहिले. त्यांनी एक सुद्धा चुकीचं स्टेटमेंट या दिवसामध्ये ना सरकारच्या विरोधात दिलं ना त्यांनी आर्म फोर्सेसच्या विरोधामध्ये दिलं. आणि दुसरीकडं ह्या ज्या बाकीच्या पॉलिटिकल पार्ट्या होत्या यांच्या नेत्यांचा तरी पाठिंबा होता, पण यांचे काही प्रवक्ते, काही यांचे प्रदेशाध्यक्ष हे वाचाळ वीरासारखे काही बोलत होते. तर याच्यामध्ये एकच उद्दिष्ट की सामान्य माणसाला कळतो आपण आपल्या फोर्सच्या मागं भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे, आपण आपल्या सरकारच्या मागं भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. पण अशा वेळी हे लोक आपले राजकीय पोळ्या भाजण्याचं काम करतात आणि त्याचा फटका यांना इलेक्शनमध्ये बसतो. त्यामुळे आता तरी या लोकांनी सुधारणं खूप गरजेचं आहे, नाहीतर पक्का कार्यक्रम होऊन जाईल. कधी आयुष्यात कधी हे निवडून यायचे नाही जरी अशी वाचाळ वीरासारखे बोलत राहिले. वेळ काय, काळ काय, आ काय चाललंय. दिग्विजय सिंगनी 26/11 ज्यावेळेस झालता हल्ला त्यावेळेस पुस्तक 26/11 RSS की साजिश म्हणून पुस्तकाचं त्यांनी इनॉग्रेशन केलं होतं. आसिम बर्नी नावाचा एक लेखक होता त्याच्या पुस्तकाचं. त्यानंतर हा जो दिग्विजय सिंग होता हा कधी निवडून नाही आला, कधीच निवडून नाही आला. तो भोपाळमध्ये हरला. राघोपूर मतदारसंघामधून त्याचा मुलगा हा चुकून निवडून आला यावेळेस, चुकून विधानसभेला मध्य प्रदेशमध्ये. कधी दिग्विजय सिंग लोकसभेत पुन्हा गेला नाही, कधी राज्यसभेत मागच्या दाराने जावं लागलं. लोकांमध्ये विश्वास नाही, लोकांमध्ये ट्रस्ट नाही राहत. तुम्ही तरी तुमचं पॉलिटिकल नेरेटिव्ह सेट करणारी किंवा तुमच्या राजकारणासाठी चांगली असेल शॉर्ट टर्म, पण याचा लॉंग टर्म हा तोटाच होतो. हा या देशाचा इतिहास राहिलेला आहे, हे तुम्ही कधीही लक्षात ठेवा. आणि राहिली गोष्ट ऑपरेशन सिंदूरची. ऑपरेशन सिंदूर सक्सेसफुल झाले आणि एवढं सक्सेसफुल झालं की pakistan मध्ये लोक पेढे वाटायला लागले. म्हणजे हा शाहिद आफ्रिदी नावाचा एक क्रिकेटर आहे. शाहिद आफ्रिदीची तुम्हाला एक गोष्ट सांगतो. शाहिद आफ्रिदी जो आहे हा आफ्रिदी कबिल्यामधून येतो. pakistan मध्ये खास करून खैबर पख्तूनख्वा आणि खास करून जो मिरी, मेंगल म्हणजे यासारखे त्यांचे कबिले आहेत, त्यामध्ये आफ्रिदी एक बलुचेंचे कबिले मिरी, मेंगल, आफ्रिदी कबिला आहे. त्यानंतर पश्तो जो भाषा जे बोलतात पठाण लोक, त्यांचे असे कबिले असतात. तर हा जो आफ्रिदी आहे, हा आफ्रिदीचा आजोबा 1947ला ज्यावेळेस देशाची फाळणी झाली त्यानंतर काश्मीरमध्ये कबायली अटॅक झाला होता. कबायली थोडे होते पण Pakistani army तिथं होती. जिन्नानी काश्मीरला ताबा मिळवण्यासाठी हा कबायली अटॅक केला. त्यानंतर इंडियन आर्म फोर्सेसने तो अटॅक हाणून पाडला. हे बारामुल्लामध्ये आले होते आणि बारामुल्लामध्ये यांनी रेप आणि मॅसेकर केली होती. कोणाची? काश्मीरी मुसलमानांची. आणि त्यामध्ये सगळ्यात पुढं जर कोण होता तर ह्या शाहिद आफ्रिदीचा आजा आणि टेररिस्ट. आणि तो छाती ठोकून सांगतो की माझा आजोबा काश्मीरमध्ये लढला आणि त्याला पदक भेटलं होतं. कोणतं पदक भेटलं होतं त्याला दहशतवाद्याला? कोणतं पदक दहशतवाद्याला pakistan मध्येच भेटू शकतात, बाकीच्या देशात तर काय कुठं कोण पदक काय देणार नाही. हां, सोमालियामध्ये सुद्धा कोण पदक नाही देणार नाही, सुडानमध्ये कोण पदक देणार आहे. pakistan मध्ये आतंकवाद्यांना पदक, VIP treatment भेटू शकते. हा शाहिद आफ्रिदीचा आजा. त्यानंतर शाहिद आफ्रिदीचा चुलत भाऊ, शाहिद आफ्रिदीचा चुलत भाऊ हा लष्कर तय्यबा नावाची जी दहशतवादी संघटना आहे हाफिज सईदची, की ज्याने आपला मुंबईवरती अटॅक घडवून आला होता 26/11चा, त्या लष्कर तय्यबाचा तो कमांडर होता, एरिया कमांडर. आणि त्याला कुत्र्यासारखा इंडियन आर्मीने मारला काश्मीरमध्ये. हा कुत्र्यासारखा फरफटत नेला होता. या शाहिद आफ्रिदीचा इतिहास आहे. आणि तो तिकडून ट्विटरवरती फोटो टाकतो, टी is fantastic, है ना. अरे टी is fantastic म्हणजे आमचे कॅप्टन अभिनंदन वर्धमान हे ज्यावेळेस तिकडं तुमच्या ताब्यात आले होते त्यावेळेस तुमची एवढी फाटली होती, एवढी फाटली होती, तुम्हाला त्यांना चहा बनवून द्यावा लागला आणि विचारावं लागलं की कसा झालाय चहा, चांगला झाला का, नाही तर वाईट झाला तर परत अजून दोन तुम्ही मिसाईल मारताल आमच्या बोकांडी. आणि इकडं त्याचं तुम्हाला एवढं टी is fantastic. आणि 90,000 तुमच्या चड्ड्या आम्ही काढल्या होत्या 71ला, ते नाही लक्षात तुमच्या. Tea is fantastic. त्यानंतर विक्ट्री स्पीच देत आहेत pakistan मध्ये. विक्ट्री म्हणजे असा तुम्ही देश बघा की ज्या देशामध्ये हेवी मिलिटरी कॅज्युअलिटी झाल्यात, ज्या देशामध्ये 9 स्ट्राईक आधी झाल्यात, त्यानंतर 11 आर्मीचे एअरफोर्सचे जे बेस आहेत, जे आर्मीचे एअरफोर्सचे जे आपण म्हणतो त्यांचे जे हवाई अड्डे, विमानतळं आहेत, ते उद्ध्वस्त झालेत. त्यांच्या दोन महत्त्वाचे शहरांमध्ये असणारे टेरर आउटफिट, की जे त्यांचे दोन राक्षस आहेत ना, आत्तापी वत्तापी, मसूद अझर आणि हाफिज सईद, ह्या दोन आत्तापी वत्तापी राक्षसांचं साम्राज्य उद्ध्वस्त केलं, ते पण मेन लँड pakistan मध्ये, तो म्हणजे मुरिदके आणि बहावलपूर.
एवढं सगळं ठोकाठोकी, एअर डिफेन्स सिस्टीम खतम झालंय. कराची, लाहोर, मुलतान, गुजरावाला, हैदराबाद, तुमचं मुझफ्फराबाद यासारखे पाकिस्तानचे महत्त्वाचे, पेशावर, क्वेटा यासारख्या महत्त्वाच्या शहरातल्या लोकांना 3 दिवस झोपले नाही ते. कधी यांचं विमान येते, कधी यांचं रॉकेट येते, कधी यांचा ड्रोन होते या भीतीने. आणि तुम्ही ते गोष्ट सेलिब्रेट करताय, रस्त्यांवरती झेंडे घेऊन फिरताय, पेढे काय वाटताय, मिठाई काय वाटताय, कुठल्या पद्धतीचं कोणचा गांजा पेतात ना, कोणत्या पद्धतीचा काय कळत नाही. म्हणजे कोणता नशा करतात नाही लोक. म्हणजे हारलेले, एवढी मोठी डिफेट झालेली हे लोक सेलिब्रेट करतात. हां, म्हणजे अवघडच जनता आहे बाबा. हे बरी घाण तिकडं आपल्याकडून 47ला तिकडे दिली ना काढून, हे सर्वात मी तो म्हणतो चांगलं काम झालं एक दृष्टीने. हां, कारण बघा ना, उद्या समजा आता क्रिकेट आहे, आता क्रिकेटमध्ये लाईव्ह होतं म्हणून तरी ठीक आहे. हां, जर क्रिकेट लाईव्ह नसतं तिथंसुद्धा या लोकांनी नेरेटिव्ह सेट केला असता की पाकिस्तानने इंडियाला हरवलं. तिकडंसुद्धा म्हणले असते मेलबर्नमध्ये हारिस रौफने विराट कोहलीचा बोल्ड काढला. बरं झालं ते लाईव्ह होतं म्हणून तरी कळलं जगाला की विराट कोहलीने त्याला स्ट्रेट सिक्स मारला होता. <laughs> म्हणजे काय लोक आहेत ना. असो, आर्म फोर्सेच्या मागं उभे राहा आणि कठीण काळामध्ये जे लोक देशाच्या मागं उभे राहिले त्या सर्वांचं धन्यवाद आणि खास करून आपले जे बॉर्डरवरती राहणाऱ्या लोकांचं कौतुक.